लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात यायला सुरुवात. ज्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक आहे, विशेष करून या बारा बँकांमध्ये हे पैसे यायला सुरू झालेले आहे. पण त्यातच एक सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बऱ्याचशा महिलांची नावे ही गायब झालेली आहे. नव्या यादीमध्ये जवळपास असंख्य महिला अशा आहेत की फॉर्म मधल्या त्रुटी तशाच नव्या निकषांमुळे त्यांची नावे गायब झाली. लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव गायब झालं की नाही कसं चेक करायचं, कारण की पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आज या बारा बँकात आणि बारा जिल्ह्यात ताबडतोब पैसे वाटपाचे आदेश जे आहेत ते जारी करण्यात आलेले आहे. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आली होती, जी आता एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये मिळणार आहेत. पण या महिलांची नावे गायब. नवीन निकष जे होते त्या निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आणि ज्यामधून महिलांची नावे गायब झाली, महिलांची नावे कट झाली. आता म-, ज्या महिलांची नावे कट झाली, ज्या महिलांची नावे यादीतून वगळण्यात आली, त्या महिलांना आता पैसे मिळणार नाही. त्यांना पंधराशे नाही, एकवीसशे नाही, तीन हजार रुपये नाही, कुठलेच पैसे मिळणार नाही. कोणत्या जिल्ह्यातून या महिलांची नावे कट झाली, तुमचं नाव कट झालं आहे की नाही, त्याचबरोबर ज्यांना आतापर्यंत पैसे आले नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे. आता योजनेची जी पडताळणी होती ती सुरू झाली आहे, अर्ज तपासले जात आहे. तपासणीची पद्धत नेमकं कशा पद्धतीने आहे याविषयीचा स्पेशल रिपोर्ट आज आपण सादर करत आहोत. डिसेंबरचा हप्ता जो आहे त्याची जी वाट आहे त्या महिला बघत होत्या, पण आता एकवीसशे नसून डायरेक्ट तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. आणि फक्त एकच विषय इथे आडवा येत आहे, तो म्हणजे भरपूर महिलांची नावे जी आहेत ती गायब झालेली आहे. आता कोणत्या महिलांची नावे कट झाली आहे ती आपण पाहणार आहोत. तुमचं नाव कट झालं आहे की नाही, तुम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय याच्यामध्ये आहे की आज कोणते बारा जिल्हे आणि कोणत्या बारा बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहे ते जाणून घेतल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. कारण की जर तुम्हाला मेसेज आला नाही, आला नसेल, कमेंट करून कळवा तुम्हाला किती पैसे आले, मेसेज आला का नाही. कारण की जर मेसेज अजूनही आला नसेल, अजूनही बँक खात्यात पैसे हस्तांतरण झालं नसेल तर दोन पैकी एक प्रॉब्लेम तुमचा असू शकतो. एक तर तुमचं नाव तरी कट झालेलं असेल किंवा या बँकांपैकी तुमचं खातं तरी नसणार आहे. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. व्हायरल मेसेज जो होता, जो इंटरनेटवर फ-, जो पसरला होता की लाडके बहीण योजनेचे निकष बदलणार, लाडक्या बहीण योजनेचे नावे कट होणार, नवीन निकषानुसार नावे रद्द होणार, त्याचं सत्य आहे तर साम टीव्हीने सत्य उघड केलेलं आहे. तर जो संभ्रम महिलांमध्ये निर्माण झाला होता तर त्याविषयीचं एक त्या ठिकाणी सत्य आपण जाणून घेऊ की कोणते निकष आहेत, त्या निकषानुसार तुमचं नाव राहील की नाही, तुमचं नाव नक्की राहिलं आहे की नाही. कारण की पहा, पैसे त्या ठिकाणी आज वाटपाला सुरुवात आहे. आधार कार्ड तुमचं बँक खात्याला लिंक असेल तर पैसे येणार म्हणजे येणार. पण हे जे निकष आहे, या निकषांचा, या नवीन नियमांचा लाडक्या बहिणीला अडचण आहे, लाडक्या बहिणीला याची अडचण आहे. आता ज्या महिलांची नावे कट झाली म्हणजे याचाच अर्थ तुम्हाला पैसे नाही आले म्हणजे कदाचित ते कारण असू शकतं. पण पहा, काय निकषांमुळे अर्ज कट झाले, काय निकष लावले, काय नियम लावले, निकषांमध्ये बदल झाला का, बहिणींची नावे गायब झाली, कोणत्या जिल्ह्यातून किती महिलांची नावे गायब झाली, यादी देखील प्रसिद्ध आहे. पण लक्षात घ्या, साम टीव्हीने एक अधिकारी आहेत, जे हे पैसे वाटप करणारे एक अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. अधिकारी काय म्हणाले ते आपण समजून घेऊ. पण निकष कोणते आहेत, निकषामध्ये असं सांगण्यात आलं होतं की पहा, तुमच्या घरात तुमचा जो पती आहे, म्हणजे जी महिला लाभार्थी आहे लाडकी बहीण योजनेची, आता महिला लाभार्थी कोणाला म्हणायचं की जिला सगळे हप्ते तिला जिला सगळे हप्ते आतापर्यंत आले त्या महिलेला लाभार्थी म्हणायचं, की अर्ज भरला आणि पैसे नाही आले त्यांना लाभार्थी म्हणायचं. आता लक्षात घ्या, लाभार्थी कोणाला म्हणायचं की ज्यांना ज्यांनी अर्ज भरला ते सर्व लाभार्थी. मग आता ज्यांना पाच हप्ते आले, काहींना दोनच आले, काहींना शेवटचा बोनस आला नाही, मग तुम्हाला किती पैसे आले आतापर्यंत कमेंट करून कळवा. कारण की आता त्या अटी ज्या आहेत त्या अटी त्यावर अवलंबून असणार आहेत. पहिली अट अशी होती की ज्या लाभार्थी महिला आहेत का त्याचा पती टॅक्स भरतो का. दुसरा जे होतं, दुसरा निकष होता की लाभार्थी जी महिला आहे तर तिच्या कुटुंबात चार चाकी वाहन आहे का, म्हणजे फोर व्हीलर गाडी, मग ट्रॅक्टर व्यतिरिक्त दुसरी फोर व्हीलर गाडी आहे का, मग भले ती तिच्या पतीकडे, सासऱ्याकडे, त्याबरोबर म्हणजे घरातल्या व्यक्तीकडे चार चाकी आहे का. त्यानंतर कुटुंबातील एकाच कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, हा एक निकष याच्यामध्ये आहे. त्यानंतर परित्यक्त्या, विधवा, निराधार या ज्या महिला आहेत यांना आधीच एक योजनेचे पैसे मिळत होते, मग त्यांनी लगेच लाडक्या बहिणीचा लाभ घेतला का, म्हणजे दोन दोन योजनेचा लाभ घेतायत का. तर हे जे निकष होते तर ह्या निकषांचा अडसर महिलांना होता आणि ज्यामुळे महिलांची नावे त्या ठिकाणी गायब होताना दिसत आहे. पण पहा, या सर्व मग काय आलं की साम टीव्हीने एक अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि यावर शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे जे आहेत आपले लाडके मुख्यमंत्री आणि आत्ताचे नवनिर्वाचित देवेंद्र फडणवीस देखील काय म्हणाले आहेत यावर ते आपण जाणून घेऊ. आणि लगेच कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत. पहा, अधिकारी काय म्हणाले की सर्व निकषांची पडताळणी होणार असून अनेक महिलांचं जे नाव आहे ते गायब होण्याचा दावा केलाय. आता या दाव्यांची पडताळणी साम टीव्हीने केली आणि खरंच लाडक्या बहिणींची नावं गायब होणार का, हा निर्णय झालाय का, अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यावर त्यांच्या असं लक्षात आलं. अधिकारी असं म्हणाले की जे हमीपत्र होतं बघा, हे हमीपत्र तुम्ही भरलं होतं, त्या हमीपत्रामध्ये या सर्व अटी ऑलरेडी तिथे होत्या आणि तुम्हाला तिथे या अटीत तुम्ही बसता का नाही हे तुम्ही स्वतः हमी हमी द्यायची होती सरकारला. मग आता त्यावेळेस तुम्ही सही करून हमीपत्र दिलेलं आहे की माझ्या घरातलं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, घरात चार चाकी नाहीये, घरात कोणी आयकर दाता नाहीये, घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी नाहीये, घरात कोणी आमदार खासदार त्या ठिकाणी नाही किंवा घरात कोणी विविध बोर्डांमध्ये कामाला नाहीये, यातून हे सर्व गोष्टीवर टिक करून सही करून दिलेले आहे. तर मग निकष काही नवीन नाहीत. इथे एक गोष्ट लक्षात घ्या. आता पुढे एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब देखील काय म्हणाले या गोष्टीवर ते देखील आपण जाणून घेऊ. आणि लगेच कोणत्या जिल्ह्यात किती पैसे, कारण की आता तीन हजाराचा विषय आहे. पहा, लवकरात लवकर समजून घ्या. हे जर तुम्ही केलं नाही तर तीन हजार रुपये तुम्हाला मिळवावे लागतील. लक्षात घ्या. त्याबरोबर काय ते म्हणाले की नियम काय वेगळे नवीन नाही आहेत, नियम तेच आहेत, फक्त याची जी अंमलबजावणी आहे तर ती होणार आहे. आता लक्षात घ्या, काय झालंय की जो एकनाथ शिंदे जे आहेत तर ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता पहा प्रसंग कसा घडलाय. त्यानंतर शिंदे साहेब काय म्हणाले, महिलांना त्यांनी थोडासा दिलासा दिला आणि नंतर कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, कोणत्या बँकामध्ये पैसे येणार हे ऐकल्याशिवाय तर व्हिडिओ बंद करू नका. तुम्ही लाडक्या बहिणीचे लाभार्थी असाल तर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आणि कोणत्या बँक खात्यात आले आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलता कमेंट करा, कारण की त्यावरच ठरणार आहे तुमचा पुढचा हप्ता कधी येईल. आता पहा शिंदे साहेबांना काय आलं, एक महिला आली होती छत्रपती संभाजीनगरहून, पूर्वीच औरंगाबाद, शपथ घेतली आणि एकनाथ शिंदेला लाडक्या बहिणींनी अवघ्या काही मिनिटांमध्येच त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना योजनेची आठवण करून दिली. आठवण करून दिली. शिंदे साहेबांना त्या महिला त्या ठिकाणी म्हणाल्या की दा, शिंदे दादा असा उल्लेख केला आणि लाडक्या बहिणीहून प्रश्न विचारला, म्हणाले शिंदे दादा आमचा डिसेंबरचा हप्ता कधी होणार जमा. तर शिंदे दादांनी डायरेक्ट हात जोडले, हात जोडले आणि डायरेक्ट त्यांना असं म्हणाले की लाडक्या बहिणीला बरोबर सगळं काही मिळणार आहे असं त्यांनी उत्तर दिलं आणि महिलांमध्ये एक आनंदाचं वातावरण पसरवलं. शिंदे साहेब म्हणाले की लाडक्या बहिणीला बरोबर सगळं काही मिळणार आहे. दुसरा प्रश्न महिलांनी असंही विचारला की दादा पंधराशे मिळणार का एकवीसशे रुपये येणार, यावर शिंदे साहेबांनी तेच उत्तर दिलेलं आहे. मग आता त्यानंतर देवेंद्र फडणवीस जे आहेत बघा, त्यांना देखील पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला आताच की या याचं काय होणार, कोणत्या महिला कट होणार, पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार की तीन हजार रुपयाचं जे आता चर्चा होत आहे ते मिळणार, कोणत्या महिलांची नावे गायब होणार, याविषयी मुख्यमंत्री आत्ताचे जे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते एकदा ऐका आणि लगेच कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे येतील. आता बघा आगामी अर्थसंकल्पात देवेंद्र फडणवीस म्हणाले की महिलांना त्यांनी थोडंसं दिलासादायक वक्तव्य केलेलं आहे, ज्यामुळे महिला अजून जास्त खुश झालेल्या आहेत. पहा ते असं म्हणाले की आगामी जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पामध्ये जी योजनेची रक्कम आहे एकवीसशे रुपये करण्याबाबत आम्ही विचार करू. लक्षात घ्या, ते असं म्हणाले की लाडक्या बहिणीला आम्ही दिलेले आश्वासन, मग ते कोणालाही दिले, मग शेतकऱ्यांना दिलेले असो किंवा इतर कोणाला दिलेले असो, सगळ्यांना दिलेले आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत. स्पष्टपणे त्यांनी सांगितलं दिलेले आश्वासन आम्ही पूर्ण करू, पण त्यासाठी लागणारी जी व्यवस्था आहे लक्षात घ्या, पैसे द्यायचे म्हणजे कुठून ना कुठून ते पैसे त्या ठिकाणी जमा करण्यात आलं, वेगवेगळ्या विभागामधून किंवा इकडून तिकडून, म्हणजे सरकारला त्यासाठी काहीतरी त्या ठिकाणी योजना आणावं लागतील किंवा वेगवेगळ्या हे करावं लागतील, तर त्याच्यावर काम आम्ही अगदी अर्जंट करणार आहोत. चोवीस तास आमचं सरकार काम करतंय.
अर्जंटमध्ये आम्ही ते पैसे देण्यासाठी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आम्ही पूर्णतः करणार आहोत. त्यानंतर लगेचच तुम्हाला जो अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पामध्ये आम्ही योजनेची रक्कम एकवीसशे रुपये करण्याबाबत आम्ही विचार करू. आता हे ते म्हणले. मग आता अजूनही प्रश्न कायम आहे की पंधराशे मिळणार का एकवीसशे मिळणार. आता कोणत्या जिल्ह्यात आज पैसे, कोणत्या बारा बँका आहेत ते लगेच सांगतो. पण पुढे निकषाच्या बाहेर ते काय म्हटले की पूर्वी काय झालं की पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू झाली आणि सुरू झाली पीएम मोदींनी सुरू केली, त्यात अगदी मोठे मोठे शेतकरी जे होते म्हणजे नियम बाहेर जाऊन शेतकऱ्यांनी त्यामधून त्या ठिकाणी पैसे मिळवले, म्हणजे पैसे फॉर्म भरला. पण नंतर काही कालांतराने हे शेतकरी त्यामधनं कट झाले. आणि तसंच आता ज्या जे नियम होते पूर्वीचे, म्हणजे जे पूर्वीचे नियम होते की उत्पन्नाची अट असेल, चारचाकीची अट असेल.